लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती समारोहाचे नवनियुक्त अध्यक्ष सन्माननीय नितीनजी घोलप यांचा सन्मान या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे आदरणीय अध्यक्ष, कामगार नेते डॉक्टर कैलास भाऊ कदम यांना मी विनंती करतो की आपण नवनियुक्त अध्यक्षांचा या ठिकाणी सन्मान करा.
खूप वर्षांनी खाल्ले ना.
मी नवनियुक्त निर्वाचित अध्यक्ष, नाही, ते नंतर बोलतील, पहिले पहिले आपल्या शहराचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेबजी आढागळे यांना मी विनंती करतो, या आनंदाच्या समयी आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज या ठिकाणी काँग्रेस या पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष, कामगार नेते कैलासभाऊ कदम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व काँग्रेसचे नेते मंडळी, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सुनील भिशे, सर्वच विशाल कसबे मित्र, आज या ठिकाणी जो आमच्या समाजाचे अण्णाभाऊ साठे विचार प्रबोधन पर्वाचे या शहराचे अध्यक्ष म्हणून नितीनजी घोलप यांची सर्वांनी एकत्रित येऊन जे मतदान करून त्यांना जे नियुक्त केलेलं असतं आहे, त्यामध्ये शहराचा अध्यक्ष या नात्याने आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्यांचा सत्कार या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी कैलासभाऊंच्या कदम यांच्या माध्यमातून होतोय, ती खूप मोठी गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं देशाला काँग्रेसची गरज आहे आणि दलित, मुस्लिम, जनरल जी मंडळी आहेत, हे सर्वांनी जर एकत्रित आलं तर निश्चितपणानं काँग्रेस देशात पुन्हा उभारी घेईल.
आमच्यासारखे छोटे छोटे पक्ष यांच्याबरोबर चिटकतील, येतील असा आम्हाला विश्वासही वाटतो. आम्हाला काँग्रेसचं घर जवळचं वाटतं पहिल्यापासून, परंतु मधल्या काळामध्ये मरगळ झाली आणि शहराला थोडासा विस्कळीतपणा आला. मात्र या शहराचं नेतृत्व कामगार नेते कैलासभाऊ कदम यांच्याकडे आल्यानंतर या शहराला जी उभारी काँग्रेसच्या वतीनं दिली, खरं पाहिलं तर आपण सर्वांनी कैलासभाऊ कदम यांचं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं, अभिनंदन करावं. आणि इथून पुढच्या काळामध्ये आमच्या दलित समाजाला, मातंग समाजाला बरोबर घेतील. या शहरामध्ये मातंग समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. मातंग समाजाला शहरातल्या त्या मागासवर्गीयांच्या ज्या रिझर्वेशनच्या जागा आहेत त्या जागांमध्ये त्या ज्या ठिकाणी ताकदीचा माणूस दिसतोय त्या त्या ठिकाणी त्या त्या व्यक्तीला उमेदवारी देण्याच्या संदर्भात सहकार्य करावं, आम्हाला बरोबर घ्यावं असा एक या अनुषंगाने विश्वास व्यक्त करतो. आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सत्कार केला, त्याबद्दल आम्ही कैलास भाऊंचं, त्यांच्या सर्व टीमचं आम्ही आभार मानतो.
नवनिर्वाचित अध्यक्ष सन्माननीय नितीनजी घोलप यांचा सत्कार या पिंपरी चिंचवड शहराचे सन्माननीय अध्यक्ष, काँग्रेसचे नेते डॉक्टर कैलास कदम आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो की कुठेतरी आता अनेक जण आमची दखल घेतात, कारण मागच्या काळामध्ये आमचा अध्यक्ष झाला काय, जयंती झाली काय कोणाला कळत नव्हतं, पण आता परिस्थिती बदलली आहे. त्याच्यामुळं आता प्रत्येकजण सन्मानपूर्वक बोलवून सत्कार करतात. त्याच्यामुळे मी कैलास भाऊंचं मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो. वास्तविक पाहता या देशामध्ये काँग्रेसने अनेक वर्ष राज्य केलं, पण मधल्या काळामध्ये जी थोडीशी अस्वस्थता निर्माण झाली आपल्या शहरामध्ये पण, आणि त्याची जी परिस्थिती आपल्याला सगळ्यांना दिसतेच आहे. पण त्याच्यानंतर आदरणीय डॉक्टर कैलास कदम साहेबांच्याकडे धुरा आल्याच्यानंतर त्यांनी प्रत्येक भागामध्ये काँग्रेसची जी ध्येय धोरणं आहेत ते राबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्याला शहराच्या सगळ्या बाजूनी त्यांना पाठिंबा मिळतोय. ही एक आनंदाची बाब आहे. आणि या ठिकाणी आपण सगळेजण आलात, आम्हाला बोलवलं म्हणून मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांचा एक संदेशच होता सगळ्यांना की पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर नसून कामगारांच्या तळहातावरती उभी आहे. अशा या कामगार नगरीमध्ये आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष, आमचे मित्रबंधू सन्माननीय नितीनजी घोलप यांची निवड झाली, त्याचा आनंद निश्चितपणे आम्हा सगळ्या काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांना आहेच. पण ही निवड होत असताना आताच भाऊसाहेबांनी, जे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, आदरणीय आहेत आम्हाला, भिसे साहेब आहेत, विशालजी कसबे आहेत, आमचे मुकुटमल काका आहेत, आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष मयूर जयस्वाल आहेत, पिंपरी ब्लॉकचे अध्यक्ष विश्वनाथजी जगताप साहेब आहेत, चिंचवडचे ज्ञानेश्वर मलशिट्टी साहेब आहेत, विशाल कसबे साहेब आहेत, सचिन गायकवाड आहे, वाघबाई आहेत, शिंपले साहेब आहेत, आमचे महेशजी पाटील आहेत, दादा आमचे अमरजी नाणेकर आहेत. मागच्या 5 वर्षाच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी मुद्दाम आठवण करून देतो, काँग्रेस पक्षाकडून माझ्याच प्रभागामध्ये म्हणजे शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे त्यावेळेसचे आमचे अध्यक्ष सचिनजी साठे त्यांनाही सांगितलं होतं की आपल्याला मातंग समाजाला इथं न्याय द्यायचा आहे माझ्या प्रभागामध्ये. पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी पहिली ड्युटी केली होती. ते पहिलं तिकीट म्हणजे काँग्रेस पक्षावर, कारण मातंग समाज पुढं आला पाहिजे ही प्रामाणिक भूमिका माझी होती. कारण समाजामध्ये जे कारण ह्या कामगार नगरीमध्ये विशेष करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचंच जे वाक्य मगाशी मी त्यांना संदेश जो होता त्यांचा मी आपल्यासमोर मांडला. आणि ह्या नगरीमध्ये ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधी पक्षनेत्याच्या कालावधीमध्ये अण्णाभाऊ साठेंचा पहिला पुतळा पलीकडे होता, म्हणजे
भक्ती
साईडला होता.
साईडला होता, म्हणजे तो तर त्यानंतर मग तो कसा म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चढायच्या आणि उतरायच्या पायऱ्या झाल्या पाहिजेत ही मागणीसुद्धा माझी होती.
पलीकडे. 2016ला इकडे
भीमसृष्टीची सुद्धा मागणी माझी होती. आणि अण्णाभाऊ साठेंची ज्यावेळेस पुतळ्याचं त्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं होतं मग आणि तो चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी असावा, त्यासुद्धा बैठकीला मी स्वतः त्या ठिकाणी महानगरपालिकेत उपस्थित होतो. म्हणजे तो आनंदाचा क्षण, म्हणजे त्या प्रत्येक क्षणामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित त्या बैठकीला होतो. आणि दुर्दैवाने त्यावेळेस मी महानगरपालिकेमध्ये त्यावेळेस सदस्य होतो, विरोधी पक्षनेता. ते असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो एचे कॉलनीमध्ये आहे त्याचं सुशोभीकरण असेल किंवा मग दर शिवजयंतीला तिथं तिथं पालिकेने तो खर्च करावा असा तो ठराव माझ्या बंधूंनी त्या ठिकाणी मांडला, जे सद्गुरू कदम त्या ठिकाणी नगरसेवक होते.
याच्या
आणि हे सगळं ज्यांनी आपल्या देशासाठी ज्यांनी बरंच काही दिलं, ह्या ज्या महान नेत्यांची आपण जी जयंती साजरी करतो, त्यांच्या पुण्यतिथी साजरा करतो, त्यांनी देशासाठी बरंच काही दिलं, आपल्या सगळ्या समाजासाठी, पण त्यांनी स्वतःसाठी काहीच दिलं नाही. म्हणून आपण त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथी साजरा करतो. आणि अशाच एका म्हणजे अण्णाभाऊ साठे उत्सव कमिटीच्या माध्यमातून ज्यांची निवड झाली आणि ते निश्चितपणे एक पहिलेसुद्धा अध्यक्षांनी एक चांगलं काम केलं, मी त्याचा साक्षीदार आहे. अनेक अध्यक्षांनी त्या पद्धतीने चांगलं काम केलं, त्याचा मी स्वतः स्वतः साक्षीदार आहे, कारण मी तिथे येत असतो जयंतीला. आणि नितीन घोलपांनी त्यांच्यावरती जी जबाबदारी दिली, आज विशेष करून त्यांना सर्व पक्षीय त्यांचा सत्कार सन्मान करतात, पण काँग्रेस पक्षाने बोलवलं तर मला यायला थोडा इथं उशीर झाला, काही कामानिमित्त उशीर झाला, काही बैठकीनिमित्त उशीर झाला. पण नितीन घोलप साहेब ज्या पद्धतीने काम करतील, ही सगळी जाणती मंडळी त्यांच्याबरोबर आहे, काम करतील आणि त्यांना निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचा संदेश ते सुद्धा ह्या कामगार नगरीमध्ये, कष्टकऱ्यांच्या नगरीमध्ये आणि सर्व समावेशक, सर्व जाती धर्माचा घटक या शहरामध्ये राहतो, त्यांना ह्या उत्सव कमिटीच्या माध्यमातून एक संदेश चांगला देतील अशा निश्चित माझ्याकडून ती अपेक्षा आहे, काँग्रेस पक्षाकडून ती अपेक्षा आहे, तुम्हा आम्हा सगळ्यांकडून ती अपेक्षा आहे. एक चांगला संदेश आणि मातंग समाजाचा जो काही भरलेला अनुशेष आहे तो सुद्धा पुढे नेण्याचा तुम्ही प्रयत्न करता आणि त्याला आमचं पूर्णपणे आम्ही तुमच्याबरोबर आहोत अशी ग्वाही या ठिकाणी देतो. भाऊसाहेब हे आमचेच आहेत आणि तुम्ही आमचे आहात, विशेष साहेब आमचे आहेत, विचार आमचे आहेत, हे सगळे आमचेच आहेत. एवढे त्या ठिकाणी नमूद करतो. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.